M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
जय बाबाजी. सर्व बाबाजींच्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नामलौकिक असलेला तालुका वैजापूर आणि या वैजापूर तालुक्यामधील जी कर्मभूमी जिथे जगद्गुरू श्री संत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांनी आपल्या कर्मामधून जगाला शांतीचा संदेश आणि एक दिशाहीन जनतेला दिशा दाखवण्याचं काम केलं, ती कर्मभूमी म्हणजे श्री क्षेत्र करंजगाव. याच करंजगाव या ठिकाणी सध्या स्थित असलेले कर्मेश्वर महादेवाचं मंदिर आणि कर्मेश्वर महादेव आश्रम हे करंजगावच्या या कर्मभूमीमध्ये आहेत, ज्याचे मठाधिपती महंत श्री बालगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आता लगेचच या ठिकाणी तारीख अठरा मार्च ते तारीख बावीस मार्च पर्यंत मोठं शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याबरोबरच स्त्री पुरुषांसाठी जपानुष्ठान सोहळ्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी रुद्रस्वाहाकार यज्ञाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय भव्यदिव्य होत असलेल्या या आध्यात्मिक महाकुंभामध्ये अनेक भाविकांची उपस्थिती असणार आहेत. याशिवाय अनेक विविध तीर्थस्थळी आश्रमातील मठां मठाधिपती म्हणजेच विविध संतांचं या ठिकाणी उपस्थिती असणार आहेत आणि या शिवमहापुराण कथेच्या निमित्तानं भाविकांना ज्ञानार्जनाचा आणि ज्ञानामृत घेण्याचा लाभ सुद्धा या ठिकाणी घेता येणार आहे. अतिशय भव्यदिव्य होत असलेल्या कर्मभूमी कर्मेश्वर महादेव मंदिर आश्रम करंजगाव या ठिकाणी होत असलेल्या या सोहळ्याला जगभरातील अनेक भाविक एम एच माझाच्या माध्यमातून सुद्धा लाईव्ह बघू शकता. हा संपूर्ण कार्यक्रम एम एच माझावरती लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. याशिवाय आपण जर जवळच्या आसपासच्या खेडेगावातून असाल तर निश्चितच स्वतः सुद्धा या ठिकाणी येऊन आपण या आध्यात्मिक महाकुंभाचा लाभ घेऊ शकतो, अशी या ठिकाणी बाबाजींच्या वतीनं आव्हान सुद्धा करण्यात येणार आहे. नेमकं कशा पद्धतीचा कार्यक्रम आहे, काय रूपरेषा आहेत, कशा पद्धतीचं यज्ञ जपानुष्ठान आणि शिवमहापुराण कथा या ठिकाणी होणार आहे, आपण या ठिकाणचे मठाधिपती महंत बालगिरीजी महाराज जे आहेत यांच्याकडून आपण जाणून घेऊया. चला तर मग नेमकं बाबाजी काय सांगतायत आणि कशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे जाणून घेऊया. तर आपल्यासोबत या ठिकाणचे मठाधिपती आहेत बालगिरीजी महाराज आहेत आणि त्यांच्याशी आपण आज या जो विशेष महाकुंभ होतोय, आध्यात्मिक महाकुंभ ज्याला आपण म्हणूया, ज्या ठिकाणी भाविकांना ज्ञानामृत करता येणार आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. बाबाजी, कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि काय सांगाल, एकंदरीत एक पाच दिवसाचा हा एक आध्यात्मिक महाकुंभाचा पर्व आहे भाविकांसाठी, काय सांगाल?
तर या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णवला हा आश्रम उभारणीला सुरुवात झाली होती.
आणि आज त्या आश्रमाला जवळजवळ उभारणी होऊन पंचवीस वर्षे झालेले आहेत. आणि मूर्ती प्रतिष्ठेच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठा उत्सव साजरा होतो. आणि याही वर्षी त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच दिवसाचा कार्यक्रम असताना तर या ठिकाणी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सुरू होणार आहे. त्यानंतर शिवमहापुराण कथा, रुद्र याग आणि त्याचप्रमाणे महिला व पुरुषांचं जपानुष्ठान या सर्व पूर्ण पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यामध्ये शेवटचा जो कार्यक्रम आहे, शेवटचा पाचवा दिवस, तर आमच्या आखाड्याचे अध्यक्ष स्वामी शिवगिरीजी मा महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज यांच्या प्रवचनाने व सर्व गुरुबंधू व संत उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि या ठिकाणी जे काही महत्त्वाचं सहकार्य पंचक्रोशीतील जे गाव आहेत, दहेगाव असेल, पालखेड असेल, पिंपळगाव असेल, धुंदलगाव असेल, करंजगाव असेल, इकडं स शहादतपूर असेल, तर बऱ्याचशा भाविकांनी गाव प्रत्येक गावामधून या ठिकाणी अन्नदानाचं असेल, पंक्तीच्या करिताने असेल, तर हे सर्व अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि सर्वांच्या सहकार्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. म्हणूनच सर्वां या मा चॅनलच्या माध्यमातून जेवढेही मंडळींनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे त्यांचे आम्ही आभार मानतो. पंधरा वर्षापासून या ठिकाणी या कार्यक्रमाची जी व्यवस्था असते, लिखाण टिप्पण जे आहेत, तर आम्हाला काहीच न बघू देता आमचे भास्कर भाऊ निघुटे
या.
या हे या ठिकाणी सर्व कार्य कार्यक्रमाची व्यवस्था पाहतात. तर त्यांनाही या ठिकाणी बघा बाबाजींच्या वतीने धन्यवाद, कारण ही जबाबदारी सांभाळून घरातले कामं सर्व सोडून ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून सर्व व्यवस्था पाहतात, त्याबद्दल बाबाजींच्या वतीनं त्यांनाही धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आगळा वेगळा होत असलेला हा आध्यात्मिक महा महाकुंभ ज्याला आपण म्हणूया, बाबाजी भक्त परिवारासाठीच नव्हे तर संपूर्ण भाविकांसाठी ही एक आगळी वेगळी पर्वणी आहे. आणि या संपूर्ण ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा असं आव्हान या ठिकाणी कर्मेश्वर महादेव मंदिर आणि आश्रमाच्या वतीनं बाबाजींनी केलेलं आहे.